आणि तू चौथीलाच का होय? तू चौथीला सांग. आणि तू कितीला स्थान?
तिसरीला.
तू तिसऱ्या.
मला एक दोन सुद्धा येत नाही. येते 200 तर. तुला येतं?
बे का बे येते का? ए, बेचा पाडा येतोय?
नाही.
हे होय हो, बाण बहीण बघा, ही चौथीला पोरगी आहे आणि बेचा पाडा नाही येत बघा. अरे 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 अरे. आणि कुडकं कसे टोचले बघा ना म्हाताऱ्या माणसाने, दाखव गं.
कुडकं टोचते मी.
का म्हणून?
ते नकली कुडकं ते बाजारात.
आणि कुडकं कोण टोकले टोचले ते होय?
पुढच्या वर्षी टोचायचे न हे.
आणि हे का म्हणून टोचलेत असे होय ग?
हे
कोणी टोचायला लावलेत का तुला हे असे कुडकं होय?
नुसतं हे टोचायचं ना.
हो बघा बा अन्न बाई नाही कुडकं कसे टोचाय कसे टोचले बाई, या पोरचा जीव काय मानला असं होय. अग्नि झाली का ग? अग्नि झाली.
रडत होती आग.
भांडा भांडा तिला म्हणलाय हे टोचू नको म्हणला, एवढा ते येतं तर म्हणते दाबायचं कचकच म्हणे. बघा आता कशी आगाऊ पोरगी आहे का. आणि तिला बेचा पाडा पण नाही येत या पोट्टीला. आणि म्हणती मी याला अभ्यास.
हिला सांगा ना बेच पड्या म्हणा.
तिथं तिसरीला आहे ना आपलं, तिसरीलाच ना ग तू, तुझं चौथीलाच ना, तुला यायला पाहिजे ना आता लोक. आणि लय म्हणती मी अभ्यास करते ना अभ्यास करते, ढेकळाचा अभ्यास करतेस काय होय? अभ्यास करायच्या टायमाला रोज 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 बेचा पाडा म्हणायचा, उजळणी म्हणायची दररोज, एक का होईना पाडा पाठ करायचा रोज. मग एक जर तो पाठ केलास ना दररोज, मग तुला पाडे पाठ होते. असं करायचं दररोज, आहे की नाही? मग घरी बसल्या बसल्या काय करता तुम्ही रविवारच्या दिवशी किंवा शाळा नसली? ट्युशन नाही लावलं काय?
नाही.
का म्हणून रे ट्युशन का नाही लावलं? हां, तुला पण नाही सांगते.
मला पुढच्या वर्षी जायचंय. मला बी पुढच्या वर्षी जायचंय नाही.
ट्युशनला. आता नाही?
नाही, हॉस्टेलला. हॉस्टेलला जायचंय.
होय, हॉस्टेल पण आहे काय? हॉस्टेल कुठं टाकती?
हॉस्टेलला मला नांदेडला टाकणार.
तुला नांदेडला टाकणार?
हा.
आणि तुला तुला पण मग तुम्ही जाणार?
तुला नाही टाकणार, तुला औरंगाबाद. मामा म्हणले तिच्या संगत टाक.
हां. आई. नांदेडला?
हा.
नांदेडला हॉस्टेल आहे?
हो, मम्मी पप्पा इकडं, आम्ही तिकडं.
बाई.
हिची बहीण भागी.
भागी पण येणार आहे का हॉस्टेलला? ती कितीला आहे गं?
हम्म?
ती कितीला आहे?
ती आता पाचवीला.
ती पाचवीला आहे, तू चौथीला नाही तिसरीला. मग बरं आहे, तुम्ही तिघे जणी संगच राहता ना, आहे ना गं?
हो, एक अशी पेटी घ्यायची आम्हाला कपड्याला.
होय, मग त्याच्यामध्ये पेटीमध्ये कपडे ठेवायचे आणि आपलं खाण्याचं हे ते पण ठेवायचं का?
आपलं खाण्याचं हे बाजूला रॅकला. रॅक.
आणि तिथं घर पण असते का गं?
हा, आम्हाला एक एक रूम असतात झोपायला राहायला.
तुला कसं काय माहित?
हा?
तुला कसं काय?
मम्मीला मला सांगितलं.
अच्छा अच्छा अच्छा.
बघा भावांनो बहिणींनो, पोरी म्हणताय हॉस्टेलला जाणार म्हणे मावशी आम्ही पुढच्या वेळेस म्हणे, पुढच्या वर्षी शिक्षण पण तिकडं आणि हॉस्टेल पण तिकडं. बघा भावांनो बहिणींनो, आहे का पहा कसले लेकरं आहेत, एवढं लहान लहान लेकराला हॉस्टेलला जावं लागत आहे. लय हे हो.
हाताने डोकं विचरायचं, हाताने करून खायचं.
हातानेच करून खायचं? होय.
हो. डोकं विचारच नसतं त्याच्यात, एक पोरगी असते संग.
हो. होय.
हो.
हे कोण आहे ग?
मा भाऊ.
काय म्हणती ग? थांबा एक मिनिट. काय म्हणती ग ना? माझी पोरगी अजून शाळेत नाही टाकली, 3 वर्ष पूर्ण व्हायला एक महिना बाकी, तरी तिला मी पाडे काय 50 प्रयत्न शिकवले. तुला <laughs> व्हॉट्सअपला ऐकवते ताई साहेब. बापरे. वया ताई, रील बघितली आहे ताई. मी म्हणले आंघोळ रोज नाही करायची, काहीतरी करायचं. मी तर खूप हसली. अरे वा वा, खूप छान. चला मी काय करते, 5 मिनिटं डबल येते हा ताई, 5 मिनिटं डबल येते. अय चला जाग पळा.